आणि मंडळी मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. हॅलो एव्हरीवन, नमस्कार, जय श्रीराम, जय हनुमान. कसे आहात सगळे मंडळी? I hope so सगळे मस्त मजेत असाल. आम्ही छान आहोत. आज काय बनवणार आहे, आज एक छानशी recipe बनवणार आहे मी. तर सोहमनं आमच्या ड्रायफ्रूटचे लाडू आई पाठव म्हणून, म्हणजे मीच म्हटलं त्याला, तुला त्याचा उपवास पण असतो असं श्रावण, आता श्रावण चालू आहे तर सोमवारचा त्याचा उपवास असतोय. आणि म्हटलं डॉलूकडे पण जायचं आहे आणि तिच्यासाठी पण ड्रायफ्रूटचे लाडू बनवायचे आहेत आणि सोहमसाठी पण बनवते म्हटलं आणि बनवावे आता. तर थोडासा भडंग करणार आहे मी आज आणि लाडू करणार आहे. तर सगळीकडे साहित्य काढून घेतले, तुम्ही बघू शकताय. सगळे ड्रायफ्रूट्स काढून घेतलेले आहेत, खारीक वगैरे. तुम्हाला दाखवते काय काय ड्रायफ्रूट्स घेतले. आणि पटकन छान होतात हे लाडू, जास्त काय नाही, थोडेसेच करणार आहे आणि त्याला पाठवून द्यायचं आहे, मला कुरिअर करायचं आहे. आणि असं दोन चार दिवस की नाही आता थोडंसं तब्येत पण बरी वाटत नव्हती आणि असं काय म्हणतात थोडंसं असं होतं ना आपल्याला, थोडंसं कंटाळवाणी, थोडंसं थकवा वगैरे असं आल्यासारखं. काम तर असतंय, तर काम काय आपण किती झालं तरी नाकारू शकत नाही. <laughs> पण हे लाडू की नाही दोन दिवसापासून मी विचार करते करायचं करायचं आणि त्याला कुरिअर करायचं, पण काय होत नव्हतं. शेवटी आज ठरवलं, म्हटलं करावंच आणि म्हटलं आता करायला घेतलं आहे, म्हटलं तुमच्याशी recipe शेअर करावी म्हणून घेतले. तर आज काय असं व्हिडिओ शूट करायचा माझा काहीच मूड नव्हता, तर म्हटलं एवढं छान आता recipe बनवते तर तुमच्याशी शेअर करावी मी कसं बनवते. चला तर मंडळी वेळ न घालवता बनवूया. तर इकडं मी हे ड्रायफ्रूट्स काढून घेतलेले आहेत बघा. तर हे का बदाम आहेत आणि आपलं काय म्हणतात त्याला अक्रोड आहेत, नंतर अंजीर आहे, हे खारीक आहे, शेंगदाणे आहेत, हे खजूर आहे आणि ह्या डब्यामध्ये काजू आहेत थोडेसे. आता मी पहिल्यांदा खजूर किनी फोडून घेते दगडामध्ये, खलबत्त्यामध्ये, आणि बिया काढून घेते, म्हणजे खारका आणि खजूर ह्या दोन्हींच्या बिया काढून असं बारीक करून घेते, म्हणजे भाजून की नाही आपल्याला त्याची पूड करायला बरं. तर मंडळी खारीक फोडताना नेहमी खाली खलबत्त्याच्या खाली तुम्ही काही पण असं कपडा ठेवायचा, नाहीतर असं की ते आपटून आपटून थोडंसं हादरून खालचं आपली फरशी फुटण्याचा हे असतो शक्यता असते जास्त, त्याच्यामुळे नेहमी असं द कपडा ठेवायचा आणि मगच फोडायचं. थोडंसं ऊन दाखवलं ना तर चांगलं हे जे खारीक असते ना ती चांगली वाळते आणि मिक्सरला बारीक होते. असं जर आपण थोडंसं ह्या दिवसात करायला गेलं ना तर ती वाळत नाही, म्हणजे आपण किती भाजली ना तरी त्याच्यामध्ये जे मॉइश्चर असतं ना ते असं कमी होत नाही आणि मग थोडंसं मिक्सरला लावताना थोडासा प्रॉब्लेम होतो. तरी पण मी एकदम बारीक बारीक तुकडे करून घ्यायला लागले खलबत्त्यामध्ये कुटून, कारण आतमध्ये बिया पण असतात आणि वरती त्याला एक टल्फर असतं बघा, ते पण काढायला लागतंय. मैत्रिणींनो, हे खारीक फोडून घेतले मी. अक्रोड बदाम आहे, काजू, अंजीर आहे आणि शेंगदाणे आणि थोडं तूप घेतलं आहे. आणि हे घालावं की नाही विचार कराले आपले खजूर, पण आधी हे सगळं भाजून घेते मी. कढई ठेवली आहे, आता गॅस चालू करूया आपण. आधी खारीक असं कोरडंच भाजून घ्यायचं, तूप वगैरे काय घालायचं नाही, कारण की आपल्याला याची बारीक पूड करायची आहे. असं गॅस मिडियम करून चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे चांगली पूड होते याची बारीक. मिक्सरला नाही तर की नाही मिक्सरला होत नाही बारीक, असं अडकून की नाही मिक्सरचं हे खराब होतं, म्हणजे पातळ जे असतं ना ते खराब होऊ शकते. खारीक छान भाजले, आता आपण हे काढून घेऊया. अजून मी याच्यामध्ये की नाही मखाने घालणार आहे. मखाने दाखवायचे तुम्हाला मी विसरले, मखाण्यांचं आठवण आलं बरं झाले तर राहिले असते तसेच. तर एक एक करून असं सगळं भाजून घेते मी. थोडं थोडं आपण तूप घालून भाजून घेऊया. थोडं थोडं तूप घालायचं आणि भाजून घ्यायचं. आता आधी मखाने भाजून घेते. गॅस जरा कमीच करायचा म्हणजे जळणार नाही. पहिल्यांदा खारीक भाजून घेतली होती, त्याच्यामुळे थोडीशी कढईला लागले, कारण ते गोड असतं ना थोडं खारीक, त्याच्यामुळे थोडीशी अशी काळपट झाली होती खालून कढई, पण ते काय असं जास्त जळलेलं नव्हतं. म्हटलं ते काय मी घासायला घेतलं नाही, मग त्याच्यातच भाजून घेते. आणि अगदी बारीक गॅस करून भाजायचं बरं का. ड्रायफ्रूट जर जळले ना तर अजिबात लाडू चांगले होत नाहीत. तर एक एक करून सगळे ड्रायफ्रूट मी भाजून घेतलेले आहेत. आता काजू घालायचे आहेत. काजूमध्ये पण अगदीच थोडंसं तूप घालायचं आणि मग भाजून घ्यायचं. भाजल्यामुळं काय होतंय, सगळ्या ड्रायफ्रूट्समधलं मॉइश्चर कमी होतं जे असतं ते, आणि मग लाडू खूप दिवस टिकतात. आता शेंगदाणे काय भाजलेलेच आहे, त्यामुळे हे काय भाजायला लागणार नाही आहे. आता अंजीर थोडं भाजून घेते.
आता सगळे ड्रायफ्रूट्स थोडेफार थंड झालेले आहेत इकडे बघा, आणि डिंक पण घेतला आहे. आता हे सगळं मी बारीक करून घेते मिक्सरला. सगळ्यात आधी ही खारीक, हे जळालेलं हे टाकून देते. तर मंडळी मिक्सर करताना की नाही हे बघा हे निघून आलं आहे, ह्याचं खराब झालं हे. आता काय करायचं, ते नवीन लावायला लागेल मला मिक्सरला. मिक्सरचा प्लॅन आता ड्रॉप झाला आहे. विचार करते की याच्यामध्ये बारीक करून घ्यावं हे, बघू होते काय. खारीक थोडी अशी बारीक झाली बघा. आता हे बघू मिक्सर कोणाचं तरी आणून करेल. मला वाटतं हे स्ट्रॉंग आहे माझं ह्याच्यापेक्षा. नवीन आणले साहेबांनी, पण काय एवढं खास नाही आहे. ह्याच्यामध्ये थोडं थोडं घालून होईल उलट. होते ह्याच्यामध्ये थोडं थोडं घालून करते, बघते, नाही तर मिक्सरच घेऊन येते कोणाचं तरी मागून. हे असं झालं आहे बघा. तर अशी ही माझी फजिती झालेली आहे. आता कोणाचं तरी मिक्सर जरा मागून आणते आणि ते बारीक करून घेते. ते खूप दिवसापासून मला वाटतच होतं ते थोडं त्याचं ते काय म्हणतात ते भिंगरी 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 असते ना ती ती खराब व्हायला आलेलीच. आणि एकदा असं झालेलं, मी त्याला प्रेस करून असं बसून ते व्यवस्थित केलेलं. बघू आता पुन्हा जरा मिक्सर मागून आणते, नाही तर खूप वेळ लागेल मग हे सगळं करायला. तर मंडळी <laughs> गिरी बहिणींचा आणलेला आहे मिक्सर मागून, पटपट आता करून घेते, थोडं थोडं घालून करते, म्हणजे काही होणार नाही. काय करणार मग आता, नाईलाज आहे त्याला, आता कुणाच तरी असं मागून आणायला लागते.
तर मैत्रिणींनो, आता मी ना डिंक तळून घेणार आहे. अगदी छोटा छोटा डिंक घ्यायचा बरं का, आणि थोडं थोडंच घालून तळून घ्यायचा. डिंक जर तुम्ही खूप सारा घातला आणि जो मोठा जो डिंक असतो ना तो आतून अजिबात तळला जात नाही, त्यामुळे नेहमी डिंक घेताना बारीकच घ्यायचा आणि अगदी थोडा थोडा घालून जरा बारीक गॅसवरती चांगला फुलवून घ्यायचा, कारण आतमध्ये तो कच्चा राहतो ना, म्हणजे खातानाचा दाताखाली येतो आणि ते चांगलं लागत नाही आणि आमच्या पोरांना तसं आवडत नाही. <laughs> जरा एकदा मी ना मोठा डिंक आणला होता, मोठे तुकडे होते त्याचे असे आणि तळलेच नाही त्या आतमधून. त्याला खूप असं म्हणजे एकदम खूप वर्षापूर्वीची गोष्ट सांगायले, तेव्हा मला डिंक तळायचं हेही माहीत नव्हतं कसं तळायचं असते. तेव्हा मी तो आणला होता, खूप मोठा होता आणि अजिबात चांगला लागत लागला नाही. दाताखाली तो चिकटून चिकटाचा गम टाईप लागायचा आणि मग अजिबात लाडू मी मलाच खायला लागले होते सगळे. आम्ही गोव्यामध्ये जेव्हा होतो ना तेव्हाची गोष्ट सांगायला लागली मी, <laughs> खूप वर्षापूर्वीची. आणि असं आम्ही तळून घेतलं. ॲक्च्युली मी हा व्हिडिओ की नाही इथं बोलले होते सगळं, पण काय माहिती ह्या व्हिडिओला आवाजच नाही आहे. आणि मग आता मी एडिट करताना बघितलं की बिलकुल याला आवाज नाही आहे. मला आता डबल काम लागलं आहे, ते आता व्हॉइस ओव्हर करायला लागले मला. <laughs> आता काय सांगायचं, हे व्हॉइस ओव्हर करायचं म्हणजे लई डोकेदुखी असते <laughs> कारण की तेव्हाचं तेव्हा बोललेलं असतं ना, एडिटिंगमध्ये बरं असते. आणि असं व्हॉइस ओव्हर करायचं म्हटलं की नाही परत आपण काय बोललेलो आहोत तिथं हे लक्षात पण येत नाही आणि मग ते करायला लागते. आणि मंडळी, उद्या नागपंचमी आहे, नागपंचमीच्या आदल्या दिवशीचा हा व्लॉग आहे आणि आमच्याकडं खूप सारा फराळ करतात नागपंचमीला आणि त्यानिमित्तानं मी हे माझ्या सोहमला पाठवणार आहे लाडू आणि चिवडा आणि बघू अजून काहीतरी करायचं असेल, बघते आता काय त्याचं. सोहम अजून त्याला एकदा फोन करते आणि विचारते अजून काय पाहिजे आहे काय, आणि मग ते त्यांच्यासाठी पोरांच्यासाठी खास करतोय. आणि डॉलूकडं पण आम्ही चाललेलोच आहोत आता, त्याच्यामुळे म्हटलं तिला पण लाडू होतील आणि सोहमला पण होतील. आणि घरात असंही ड्रायफ्रूट्स खूप सारे खूप होते, म्हटलं ते सगळे वापरून टाकावेत खूप दिवसापासून. आणि आता हा गूळ मी चिरून घेतला, जास्त काही गूळ लागणार नाही आहे ह्या लाडूमध्ये, कारण की आपण याच्यामध्ये खारीक पावडर घातलेली आहे आणि अंजीर पण आहे गोड, त्यामुळे इतकं जास्त गोड पण मला करायचं नाही आहे. असे मी मीडियम गोडच चांगले लागतात असे, पण ड्रायफ्रूटचे लाडू खूप असं गोड केला ना मग तो गुळाचा स्वाद येतो, ड्रायफ्रूटचा स्वाद येत नाही. थोडासा कमी गूळ घातला ना तरी पण छान होते. थोडंसं तूप आहे त्याच्यामध्येच मी हा गूळ विरघळून घेणार आहे, पाणी वगैरे काहीच घालणार नाही, कारण की पाणी जर घातलं ना आपण तर ते त्याचा पाक बनायला पण वेळ लागतो आणि ते लाडू टिकत नाहीत पाणी घातलेले, त्यामुळं की नाही नुसतं आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. कारण पोरांना लाडू देणार आहे म्हणजे कमीत कमी महिनाभर ते टिकले पाहिजेत. काय असं पोरं एखाद दुसरा खातात आणि कसं त्यांच्याकडं काय सोहम जे तिथं राहतो ना तिथं थोडंसं असं हवा वगैरे चांगली येत नाही, त्यामुळं त्याच्याकडं पॅक राहतात लाडू, मग खराब होऊ शकतात, म्हणून मी अजिबात पाणी घालायचं नाही बरं काही लाडू करताना. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, नाही तर मी खूप थकले <laughs> सगळं करीस तोवर, कारण की माझं मिक्सरचं हे खराब झालं, दुसऱ्याचं मिक्सर आणून करायला लागलं, खूप काम झालं ते. आणि पसारा भांड्यांचा म्हणतो आपण एखादी recipe आपण कसं, आणि जेव्हा शूट वगैरे काही नसतं तेव्हा आपण पटपट कसं पण करून घेतोय, पसारा असला तरी होत चालते. आणि जेव्हा शूट असते ना तेव्हा ते मग इतकं तुम्हाला सांगते इतकं दमाला होतं आहे खूपच. असं शूटिंग करा, परत तो कॅमेरे लावा, हात आपला म्हणजे करत असताना जरी खराब असला तरी त्या हाताने ते बंद करा, परत अँगल घ्या, हे सगळ्या भानगडी करायच्या असतात. तर काय करणार, चालायचं तरी माझे व्हिडिओ चालत नाही, त्याचं मला दुःख जास्त आहे. आणि मंडळी आता मी खाली बसून करावं म्हटलं, खरंच खूप थकले होते आणि म्हटलं खाली बसून करावं. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेणार आहे. आणि हे मिश्रण जे असतं ना ते फार थंड होऊ द्यायचं नाही बरं का. फार तुम्ही जर थंड केला लवकर ना, म्हणजे पटापट जर लाडू केले नाहीत तर नंतर नंतर लाडू वळत नाहीत. पण काही विशेष नाही, थोडंसं तुम्हाला जर असं वाटलं की ते थंड होतं आहे तर थोडंसं गरम करून तूप घालायचं आणि पटपट लाडू वळून घ्यायचे. लवकर लवकर वळले जातात हे लाडू, असं काही नाही. फक्त मिक्सिंग करायला जरा वेळ लागतो, गरम असते, सवय नसेल तर मग थोडंसं होऊन जातं. आणि इथं कॅमेराच बंद होता मी जेव्हा लाडू करत होते आणि माझ्या लक्षात आलं, मी सहज बघायला गेले, कॅमेरा बघते तर बंद आहे. तीन चार लाडू मी तेवढ्यात केले होते आणि पटपट पट आता करून घेते. आणि छोटे छोटे लाडू करते कारण मुलं एक एकच खातात, कधी दोन हवे असतील तर जास्त हीट पण होते, मग इतके सारे ड्रायफ्रूट्स आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं. आणि मग छोटे छोटे दोन खाल्ले, सकाळी एक संध्याकाळी एक खाल्ले तरी चालते पोरांनी त्याच्यामुळं. आणि छोटे छोटे आमच्या डॉलला कसं ती जास्त खाते, तिला आवडते, पण कसं जास्त खाणं पण चांगलं नाही आहे, म्हणून तिच्यासाठी आधी छोटे छोटे करून घेते आणि नंतर मग थोडे हलके शेवट शेवटचे असतात ना ते लवकर लवकर होत नाहीत, त्याच्यामुळं मी जरा मोठे मोठे करणार आहे नंतर. मी याच्यामध्ये तीळ भाजून घालायचं विसरले होते आणि तीळ कसं काय विसरू शकतो आपण, तीळ तीळ तर पांढरे तीळ जे असतात ते कॅल्शियमचा भंडार आहे, असं काही पोरं खात नाहीत किंवा आपणही असं तीळ खात नाही. रोज एक चमचा तीळ खावे म्हणतात जर तुम्हाला कॅल्शियमचा प्रॉब्लेम असेल तर. मग मी छान असे भाजून घेतले पटकन आणि मिश्रण केलं आणि लाडू वळून घ्यायला लागले. आणि इथं पण मी काहीतरी बोलले होते, तुम्हाला काहीतरी सांगत होते, पण काय सांगितलं होतं काय माहिती, माझ्या पण लक्षात नाही, कारण की इथं व्हॉइसच नाही आहे तर काय सांगणार मी तुम्हाला काय सांगत होते. आणि जर पटपट मी हात हलवला नाही तर हे मिश्रण थंड होण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळं <laughs> जास्त बडबड करत नाही, तर पटपट करून घेते. छोटे छोटे केलेत ते सुरुवातीला किती झाले होते लाडू मी काय मोजले नाहीत, बरेच झाले होते. आणि मंडळी मस्त असे लाडू तयार झालेले आहेत, बघू शकता एवढे सगळे केलेत. आता भरून ठेवते बरणीमध्ये, थोडे गार झाले, एक पाच दहा मिनटं झाली असतील मी म्हणून दमले, त्यामुळे पाच मिनटं बसले. आणि मंडळी असे लाडू तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्ही उपवासाला बनवत नसाल ना तर ह्याच्यामध्ये थोडंसं बेसनचं पीठ किंवा गव्हाचं पीठ जरी भाजून घातलं, उडदाच्या डाळीचं पीठ भाजून घातलं तरी अजून छान होतात. थोडंसं घालायचं, मस्त लागतंय. आणि ते हे महिनाभर लाडू टिकतात बरं का, खराब होत नाहीत अजिबात. तुम्हाला जर माझी ही recipe आवडली असेल तर नक्की कमेंट करा बरं का.
चला तर मैत्रिणींनो, असं तर थकले आता मी <laughs> आणि हा व्हिडिओ मी आता इथंच एंड करते. आता मला भडंग पण बनवायचं आहे, कारण उद्या मला कुरिअर करायचं आहे. त्याच्यामुळं आता जरा एक दहा मिनटं रेस्ट करते. किचनमध्ये खूप मेस झालं आहे, ते सगळं आवरायचं आहे. आणि तुम्हीही असे लाडू बनवा आणि एन्जॉय करा. असं पण मुलं की नाही ड्रायफ्रूट्स असं सगळं खाय खायला बघत नाहीत, तर त्यांच्यासाठी असं काहीतरी आपण केलं पाहिजे. आयडिया आईची आपल्या कुठ प्रत्येक आईची एक धडपड असते की पोरांनी काहीतरी पौष्टिक खावं, तर माझी तशी धडपड चालू असते. आणि इथं पोरं नाहीत तर मग होत नाही मला थोडंसं आजकाल. आणि मला गोड जास्त खायचं नसतं, त्याच्यामुळे मी जास्त आजकाल काही गोड असं बनवायचं बघत नाही. तर चला म्हणजे हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. तर तुम्हाला एक लाडू मी तोडून दाखवते, बघा किती छान आहे, अगदी सॉफ्ट. शुगर पेशंट पण आठवड्यातून एखादा लाडू खाऊ शकतो बरं का हा, त्याच्यामुळे माझ्यासाठी पण होतील. Thanks for watching, bye bye.